त्याच्यावर तोल सावरीत जाय. बारके बारके त्याचे पाय, त्याच्यावर तोल सावरीत जाय. पुढचे पाय पुढे पुढे, पाटले पाय जमिनीकडे. पुढचे पाय पुढे पुढे, पाटले पाय जमिनीकडे. रवान रवान बघता वर, हुमलो चढता झाडावर. झाडाची साल खडबडीत, झाडाची साल खडबडीत, हुमलो चढता गडबडीत. झाडाची साल खडबडीत, हुमलो चढता गडबडीत. रवान रवान मधीच थांबता पुसता घाम, चलान चलान दमलो जाम. मध्येच थांबता पुसता घाम, चलान चलान दमलो जाम. तरी आशेन बघता वर, हुमलो चढता झाडावर. नजर भोवाडली गेलो तोल, नजर भोवाडली गेलो तोल, गरागरा फिरलो गोल गोल. नजर भोवाडली गेलो तोल, गरागरा फिरलो गोल गोल. पडता पडता सावारलो, मनातसून लयच घाबारलो. पडता पडता सावारलो, मनातसून लयच घाबारलो. तरी आशेन बघता वर, हुमलो चढता झाडावर. दोन तीनदा खाली पडलो, दोन तीनदा खाली पडलो, मोठे जिद्दीन वर चढलो. दोन तीनदा खाली पडलो, मोठे जिद्दीन वर चढलो. नाय चढान करीत काय, जरी भेंडाळले त्याचे पाय. नाय चढान करीत काय, जरी भेंडाळले त्याचे पाय. घर त्याचा ऊस शेंड्यावर, हुमलो चढलो झाडावर. घर त्याचा ऊस शेंड्यावर, हुमलो चढलो झाडावर. धन्यवाद.